संजय राऊतांना प्रयागराजला जाऊ देऊ नका, अन्यथा गंगा घाण होईल, असा टोला शिवसेना शिंदे गटाचे नेते व माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी लगावलाय. तसेच शिवसेनेत तिकीट कशी दिली जायची हे सर्व जगाला माहीत आहे, असे म्हणत शहाजी बापू पाटील यांनी नीलम गोऱ्हे यांनी केलेल्या विधानाला दुजोरा दिलाय. शहाजी बापू पाटील म्हणाले, उद्धव ठाकरे यांना कोणीही धक्का दिलेला नसून त्यांची वर्तवणूकच त्यांना धक्का देत आहे. अजूनही त्यांनी विचार करावा आणि खऱ्या शिवसेनेत यावे, असे म्हणत शहाजी बापू यांनी उद्धव ठाकरे यांना निमंत्रण दिले आहे. संजय राऊत यांनी शिवसेनेच्या हिंदुत्वाची माती केली असून हिंदुत्ववादी शिवसेनेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत बसवण्यास उद्धव साहेबांना भाग पाडल्याचा आरोपही शहाजी बापू पाटील यांनी केलाय.
कृपा करून संजय राऊतानं कुंभमेळ्याच्या तिथं स्नान करायला जाऊ नये, कारण ही जर ब- बिचारा तिथं बुडला तर अख्खी गंगा मैली हो जाईल. गंगेत ही घाण नेऊ नका, ही आहे इथं नारळाच्या झाडाखालीच घाण बसवा, आज अख्खी गंगा ही घाण होऊन जाईल.
समुद्रात.
ज्या संजय राऊतांनी एकोणीस साली हिंदुत्वाचा विचाराची राख रांगोळी करून ज्यांना हिंदुत्व मान्य नाही अशा पक्षाबरोबर सरकार स्थापन करायला उद्धव साहेबांना भाग पाडलं, त्या संजय राऊताकडून इथून पुढे हिंदू धर्माविषयी कोणतीही चांगली अपेक्षा.
बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori lithoron, Komori lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.